आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
केरळ येथील तिरुअनंतपुरम इथं कलारिपायट्टू नॅशनल स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. महाराष्ट्रातून एकूण एकोणपन्नास खेळाडूंची निवड करण्यात आली होती. कलारियट्टू या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातील खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. सातारा, पुणे, मुंबई, सोलापूर, नाशिक, संभाजीनगर, ठाणे, रायगड, हिंगोली, नंदुरबार. महाराष्ट्र राज्याचे कलारिपायट्टू संघाचे सेक्रेटरी निलेश वाळिंबे तसेच अनेक जिल्ह्यातील खेळाडूंचे शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील कलारियट्टू खेळाडूंनी घवघवीत यश मिळवले. कलारियट्टू हा खेळ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून खेळला जात होता. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा गात महाराष्ट्रातील मावळ्यांनी केरळ इथं खेळाचे कलाकौशल्य दाखवून खेळण्यात आले. लाठीकट्टा, दांडपट्टा, ढाल तलवार, चिवाडू, तलवार तलवार, ढाल दांडपट्टा या कलारियट्टू क्रीडा स्पर्धा प्रकारांची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून दोन खेळाडूंनी चमकदार कामगिरी करून महाराष्ट्रासाठी सोलापूरच्या सिद्धी मंगेश पांढरे हिनं हायकिक या क्रीडा प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवले आणि मुंबईच्या रिचर्ड कटेन यानं हायकिक या क्रीडा प्रकारात रौप्य पदक जिंकले. तसेच महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी त्यांचे उत्कृष्ट क्रीडा कौशल्य दाखवले. भारतातून अठरा राज्यातील सुमारे आठशे पन्नास खेळाडूंनी या राष्ट्रीय स्पर्धेसाठी सहभाग नोंदवला. या स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे सेक्रेटरी निलेश वाळिंबे यांनी प्रशिक्षक म्हणून उत्तम प्रकारे कामगिरी पार पाडली. महाराष्ट्रातील खेळाडूंनी केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल महाराष्ट्रातील सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कलारियट्टू ही भा आपल्या भारताची केरळ येथील पारंपरिक युद्ध कला आहे.